मित्रांनो, सोनम वांगचुक मला भेटले त्यावेळी आमची ज्यावेळी भेट झाली, आम्ही ज्यावेळी एकमेकाला भेटलो, त्यानंतर जे मी सोनम वांगचुकला ओळखलं ती ओळख मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सोनम वांगचुक मला भेटले त्यावेळी आमची ज्यावेळी भेट झाली, आम्ही ज्यावेळी एकमेकाला भेटलो, त्यानंतर जे मी सोनम वांगचुकला ओळखलं ती ओळख मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही कधी लेह लद्दाखमध्ये गेलात आणि कधी जाऊन तुम्ही ह्या सोनम वांगचुकला भेटलात, त्याचे काही पुरावे तुमच्याकडे असतील ना? हा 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 मित्रांनो, आहेत पुरावे. तेच पुरावे तुमच्यासमोर ठेवणार आहे. लेह लद्दाखमध्ये जाऊन मी सोनम वांगचुक यांना भेटलो नाही, ते कुठे भेटलो? दिल्लीमध्ये. आता तुम्ही म्हणाल दिल्लीमध्ये कसे काय भेटलात? मी भेटलो मुंबईमध्ये. तुम्ही म्हणाल मुंबईमध्ये काय कसे काय भेटलात, ते कधी आले होते मुंबईमध्ये आणि कधी भेट झाली? मित्रांनो, झाली भेट, पण अशा या सोनम वांगचुकची भेट झाली ती म्हणजे अरविंद केजरीवाल. आता तुम्ही हसाल, आता सोनम वांगचुक कुठे आणि अरविंद केजरीवाल कुठे? नाही मित्रांनो, दोघांमध्ये साम्यता आहे आणि तीच तुमच्यासमोर मी मांडतोय. हे दोघेसुद्धा आंदोलनजीवी आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, शब्द काय वापरला मी? आंदोलनजीवी. आता हे आंदोलनजीवी सोनम वांगचुक आणि आंदोलनजीवी अरविंद केजरीवाल. मित्रांनो, मी पण अण्णा अशी मी सुद्धा टोपी घातली होती आणि ही टोपी आम्हाला कोणी घातली होती? खुद्द अरविंद केजरीवाल यांनी टोपी घातली. लक्षात घ्या, मी काय म्हणतोय, टोपी घातली याचा अर्थ समजलाच असेल तुम्हाला. आणि आम्ही सुद्धा अगदी मी पण अण्णा, मी पण अण्णा, आणि अण्णांना सुद्धा टोपी घातली. अण्णा पूर्वीपासूनच टोपी घालत होते, ती गांधी टोपी. लक्षात आलं का? ज्या मोहनदास करमचंद गांधी, नाही नाही महम्मद गांधी यांनी जी टोपी घातली होती अवघ्या भारताला, स्वतः घातली नाही पण अवघ्या भारताला टोपी घातली, ती टोपी अण्णा हजारे सुद्धा घालत होते. म्हणजे अण्णा हजारेला सुद्धा यापूर्वी एका आंदोलनजीवीने टोपी घातलेली आहे. त्याच्यावर आपण नंतर येऊया कधीतरी त्या आंदोलनजीवीवरती. पण तीच टोपी मी सुद्धा घातली आणि मी पण त्याच्यावरती एक लिहिलं होतं, मी पण अण्णा. आझाद मैदानावरती मी त्यावेळी आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. मित्रांनो लक्षात घ्या, एक सळसळतं रक्त, वेगळं काहीतरी होणार आहे.
वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला, असं सगळं दृष्टीसमोर होतं. त्यावेळी पुरा देश भ्रष्टाचारामध्ये लिप्त झाला होता. पुरा देश, लक्षात घ्या, कारण या देशातील कोण नेतृत्व म्हणजे हे नेता मंडळी सगळे अगदी लिप्त झाले होते. म्हणून मी म्हणालो पूर्ण देश ह्या भ्रष्टाचारामध्ये लिप्त झाला होता आणि त्यावेळेला हा उठाव करण्यात आला होता, हे आंदोलन छेडण्यात आलं होतं भ्रष्टाचाराच्या विरोधात. मी पण अण्णा, तुम्ही ही टोपी घातली असेल, अनेकांनी टोप्या घातल्या असतील, अनेकांना टोप्या घातल्या असतील असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यात मलाही टोपी घालण्यात आली होती. आणि त्यानंतर मग ते आंदोलन कसं काय सक्सेस झालं हे तुम्हाला माहितीच आहे. अण्णा हजारेंनी सुद्धा तो भारताचा झेंडा कसा काय फडकवला हे तुम्हाला माहिती आहे. राणीगल सिद्धीमध्ये आम्ही गेलो आणि तिथे मग त्या अण्णांनी तो झेंडा फडकवला. अगदी जे काय मुद्दे होते, जे मुद्दे आम्ही देशासमोर मांडले होते, विद्यमान सरकार म्हणजे यू पी ए सरकार, त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं, त्यांच्यासमोर ठेवले होते की आमचे हे मुद्दे आहेत ते स्वीकारावेत. त्या मुद्द्यापैकी फक्त अगदी चार ते पाच मुद्दे स्वीकारलेत आणि बाकीच्या मुद्द्यांवरनी तोंडाला पानं पुसली. पण अण्णांनी झेंडा फडकवला, लक्षात घ्या, कारण अण्णासुद्धा समजून गेले की आंदोलनामधली हवा निघून गेलेली आहे, आंदोलनांमधील हवा निघून गेलेली आहे, पण सरकार त्याला भीक घालत नाही आहे, हे अण्णाला समजून आलं, म्हणून त्यांनी झेंडा फडकवला. पण त्यानंतर अरविंद केजरीवाल हे आमचे सर्वे सर्वा बनले. आम्हाला काय वाटलं की आता आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी लक्षात घ्या, ऐकायला आला असेल तुम्हाला, त्याची सत्ता आपण प्रस्थापित करू आणि आम आदमी पार्टीच्या नावावरती आम्ही एक काय पक्ष स्थापन केलं, एक संघटना उभी केली, त्याच्यात मी सुद्धा होतो. इथे मुंबईमध्ये हे काय ते फोर स्क्वेअरचा सिगरेट कंपनी आहे इथे अंधेरीला, तिथे आम आदमी पार्टीचा मुख्यालय आम्ही स्थापन केलं आणि त्या मुख्यालयामध्ये मग आमच्या चर्चा होत, मीटिंग होत, चर्चा समजणार नाही, मीटिंग लक्षात आलं का? मग त्या मीटिंगमध्ये मीही सहभागी होतो, मी पण अण्णा, आम आदमी पार्टी. मग त्याच्यामध्ये त्या मेधा पाटकर, मयंक गांधी असे आम आदमीसुद्धा होते. आता ते आम आदमी आहेत की खास आदमी आहे हे नंतर कळलं आम्हाला. पण मेधा मेधा पाटकर नर्मदा बचाव याच्यामधून आलेले आहे आणि त्यांनी काय नर्मदेचा बचाव केला हे जगविख्यात आहे. त्यानंतर त्यांनी एस आर एफ प्रोजेक्टवरती आपली मोहीम राबवली होती आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की हे ही जी काही व्यक्ती आहे ही आंदोलनजीवी आहे. कोण?
ह्याच आता त्यांचं मी नाव घेतलं, कोण? ह्या मेधा पाटकर, आंदोलनजीवी. लक्षात आलं का? त्यावेळी लक्षात आलं माझ्या की ह्या आंदोलनजीवी आहेत. ते नर्मदा बचाव करण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट नव्हता, त्यांच्या मिळकतीकडे इंटरे इंटरेस्ट होता. कारण मी ज्यावेळी एस आर ए प्रोजेक्टमध्ये ज्यावेळी हात घातला त्यावेळी मला कळलं की यांचा अजेंडा काय आहे, यांचे विचार काय आहे, यांना काय नक्की राबवायचं आहे. असो मित्रांनो, विषय काय आहे तर मी सुद्धा या वांगचुंगला भेटलो. तोच वांगचुंग कोण? कारण तो शोध लागला होता मला, अरविंद केजरीवाल. आणि त्यानंतर अरविंद केजरीवाल यांची राजनीती मी बघितली, त्यांच्या राजकारणाची शैली बघितली, त्यावेळी लक्षात आलं की त्यांना फक्त राजकारण करायचं आहे, त्यांचा वापर कोणीतरी करतोय किंवा ते आपण आपला वापर करू देत आहेत. मित्रांनो, हे त्यांनी अगोदरच ठरवलं होतं. अगोदर त्यांनी काय ठरवलं होतं की फक्त आंदोलन करायचं, आणि मग शपथासुद्धा घेतल्या होत्या, निर्णयसुद्धा घेतला होता की आम्ही पॉलिटिकल पार्टी खोलणार नाही, पॉलिटिकल आम्ही कुठलीही कारवाया करणार नाही. पण शेवटी जे मनात असते ना, जे पोटात असते ते ओठावर येते, आणि शेवटी त्यांनी ती जे ठरव ठरवलेली गोष्ट होती, ज्या दृष्टीने त्यांना प्रवास करायचा होता, तो प्रवास त्यांनी पूर्णत्वास आणला आणि ती एक पॉलिटिकल पार्टी तयार केली, ती म्हणजे आम आदमी पार्टी. त्या आम आदमी पार्टीचा मी सुद्धा सदस्य झालो होतो. मी सुद्धा निवडणूक लढवायच्या इच्छेमध्ये होतो, मानसिकतेमध्ये होतो, कारण आम्ही भ्रमित झालो होतो, आमची दिशाभूल झाली होती. आणि तो भ्रम फुटला कधी? ज्या वेळेला आमची एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये अशी चर्चा झाली की कोणाकोणाकडे कसले कसले पॉकेट आहेत. आता मी पॉकेट आहेत समजल्यानंतर मी म्हणालो, बाबा हाय वरचा पॉकेट आहे, खालचे दोन पॅन्टला पॉकेट आहेत, एवढंच मला माहीत होतं. पण त्यावेळेला मला कळलं की पॉकेट म्हणजे काय, तर तुमच्याकडे कुठल्या जाती धर्माचे पॉकेट आहेत, म्हणजे बौद्ध कम्युनिटी किती आहे तुमच्याकडे, मुस्लिम कम्युनिटी किती आहे तुमच्याकडे, त्यांचे पॉकेट्स किती आहेत, त्यांना तुम्ही कसं सांगू शकता. त्यावेळी माझ्या डोक्यात विचार आला की अरे आम्ही काहीतरी वेगळं राजकारण करणार होतो, पण हेच राजकारण आज तग्यात होत आलेलं आहे जाती धर्मावरती. तेच राजकारण आता हे अरविंद केजरीवाल आम्हाला विचारतायत. आणि त्या क्षणी माझे डोळे उघडले. मित्रांनो, हेच आहे आंदोलनजीवींचं काय आहे, साम्राज्य. लक्षात आलं का? आणि हेच ते वांगचूचं साम्राज्य आहे. वांगचू एक काय म्हणतात त्याला, वैज्ञानिक म्हणून समोर आले होते आणि ह्यांना पिक्चराईज करणारे कोण होते, यांचा पोस्टर बॉय बनवणारे कोण होते, तर आमिर खान. आमिर खानने एक चित्रपट बनवला, त्यांना हवा दिली. नंतर त्यांना अनेक काय मिळाले, पुरस्कार मिळाले. आणि त्या पुरस्काराबद्दल मी बोललोच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. त्या पुरस्कार तो पुरस्कार अगदी खुद्द अरविंद केजरीवाल यांना सुद्धा मिळालेला आहे. आता कोणता पुरस्कार हे तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये मांडा. मागच्या व्हिडिओमध्ये बोललोय मी त्याचा, मी मुद्दाम तुमच्यावरती सोडतोय. तो कुठला पुरस्कार लक्षात येते का? मॅगेसेस पुरस्कार तुमच्या लक्षात येणार नाही म्हणून आठवण करून दिली. मित्रांनो लक्षात आलं का? हे दोन्ही एकाच थाळीचे चट्टेपट्टे आहेत. आता ह्या वांगचुंगला तिथे युनिव्हर्सिटी उघडण्यासाठी आवंटित केलेली जागा कोणी दिली होती, तर भारत सरकारने. चार वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा ती तशीच पडून होती, त्याचं रजिस्ट्रेशन सुद्धा झालं नव्हतं, केलं नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, दोन वर्षात ती रजिस्ट्रेशन करायला पाहिजे आणि त्याच्यावरती कार्य सुरू व्हायला हवी होती, पण ते केलं नाही. का नाही केलं? कारण त्यांचे मनसुबे वेगळे होते. त्यांना तिथे युनिव्हर्सिटी नाही उघडायची आहे, तिथे त्यांना शाळा कॉलेज चालू नाही करायची आहे. त्यांना काय करायचं होतं, त्या शाळा कॉलेजच्या नावावरती, युनिव्हर्सिटीच्या नावावरती, शोधकार्याच्या नावावरती, वैज्ञानिकांच्या नावावरती फक्त बक्कळ पैसा कमवायचा होता. तो कशामार्फत, तर अनेक एन जी ओ तयार करून. आणि तसे त्याने अनेक एन जी ओ तयार केलेत, अनेक अकाउंट निर्माण केलेत आणि या अकाउंटमध्ये बक्कळ पैसा त्यांनी अगदी डिपॉझिट केला. लक्षात आलं का? याची माहिती तुम्ही ऐकलीच असेल विविध चॅनलवरून, वृत्तवाहिनी संस्थेवरून. आता त्याच्यावर जास्त मी डिटेलमध्ये जात नाही. मित्रांनो लक्षात आलं का? मग ज्यांना जर शैक्षणिक उद्धार करायचा होता त्या लेह लद्दाखचा, तर तिथे त्यांनी ती शाळा कॉलेज चालू करायला पाहिजे होतं, युनिव्हर्सिटी उभी करायला पाहिजे होती. त्यांच्याकडे अगदी पुरेपूर वेळ होता.
ज्याला दोन वर्षात ती रजिस्ट्रेशन करून त्याच्यावर कार्य सुरू करायला हवं होतं, पण चार वर्ष सरकारने वाट पाहिली. तिथे नको ते उद्योग चालू होते. लक्षात घ्या मित्रांनो, कशाला घेतलं होतं? शैक्षणिक गोष्टीसाठी. आणि तिथे काय चालू होतं? नको ते उद्योग, म्हणजे रिसॉर्ट वगैरे. आणि हे ज्यावेळी भारत सरकारच्या लक्षात आलं त्यावेळी ती जमीन जप्त करण्यात आली. मग त्याच्यावरनं त्यांनी रान उठवलं. असे अनेक प्रसंग आहेत, अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. मग तुमच्या लक्षात आलंच असेल, या आंदोलनजीवी मी कशा स्वरूपात या वांगचुकला भेटलो. मित्रांनो, ह्यापूर्वी मलाही वाटत होतं की खरोखरच एक व्यक्ती आहे ती देशासाठी झटती आहे, नागरिकांसाठी झटती आहे, समाजासाठी झटती आहे. सुरुवातीला मला वाटत होतं, तो चित्रपट पाहिल्यानंतर त्यावेळी ज्यावेळी ज्यावेळी ते प्रकाश झोतात आलेत हे सोनम वांगचुक, तेव्हा मलाही वाटत होतं काहीतरी ही व्यक्ती ह्या देशासाठी, समाजासाठी, त्या लेह लद्दाखसाठी काहीतरी घडवण्याचा प्रयत्न करते. पण हळूहळू माझ्या पण लक्षात आलं, मी पण सर्च केलं, शोधायला सुरुवात केली, नक्की कोण, का, त्यांची सुरुवात कुठून झाली आहे. ज्यावेळी त्याचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र शोधायला सुरुवात केली त्यावेळी ही व्यक्ती मला कळली. मित्रांनो, लक्षात आलं का? तर एक डीप स्टेटचा एक हा मोहरा आहे, ह्या पाताळ यंत्रांचा हा मोहरा आहे. मग त्यांनी अगदी युनिसला जाऊन मिठी मारली, ते तुम्ही बघितली असेल, तो फोटोग्राफ बघितला असेल. बांगलादेशचे विद्यमान पंतप्रधान युनिस, मोहम्मद युनिस, त्यांना मिठी मारलेली कडकडून. मित्रांनो, ते सुद्धा हा जो पुरस्कार मिळाला ना, त्या त्या पुरस्काराचा मी उल्लेख केला मगाशी, आठवतोय का पुरस्कार कोणता तो? त्या पुर तो पुरस्कार ह्या मोहम्मद युनिसला सुद्धा मिळालेला आहे. आहे की नाही का गंमत? आणि हे सुद्धा मोहम्मद युनिस सुद्धा एक कोण आहेत? ॲक्टिव्हिस्ट आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, मोहम्मद युनिस सुद्धा एक ॲक्टिव्हिस्ट होते, आंदोलनजीवी. आणि ह्या आंदोलनजीवीला आता बांगलादेशमध्ये पंतप्रधान पद मिळालेलं आहे. आणि ते कोणी मिळवून दिलं आहे? तर खुद्द अमेरिकेने. कोणी मिळवून दिलं आहे? त्या डीप स्टेटने. आणि असंच एक पद, राजकीय पद आपल्यालाही प्राप्त होईल, आपणही प्राप्त करू, हे मनसुबे घेऊन हे सोनम वांगचुक काय करत होते? आंदोलन करत होते. लक्षात आलं का मित्रांनो, मी कसं काय काय जोडतोय? अरविंद केजरीवाल, त्याच्यानंतर कोण? युनिस, आणि मग पंतप्रधान. मग ह्यांना सुद्धा त्या लेह लद्दाखचे मुख्यमंत्री बनायचं होतं.
नाही का मित्रांनो? म्हणून ते सांगतायत लेह लद्दाखला काय बनवा, एक राज्य बनवा, राज्याचा दर्जा द्या, म्हणजे मी मुख्यमंत्री बनेन. जसा मोहम्मद युनिस पंतप्रधान बनलेत तर मी कमीत कमी मुख्यमंत्री बनू शकतो. लक्षात आलं का मित्रांनो गंमत काय आहे ती या आंदोलनजीवींची. जसे अरविंद केजरीवाल आंदोलनजीवी मुख्यमंत्री बनलेत, मग हा हक्क ह्या सोनम वांगचुकला सुद्धा आहे मुख्यमंत्री बनण्याचा. मग बनलेत की नाही, एक पंतप्रधान सुद्धा बनलेत मोहम्मद युनिस. मग त्यांच्या ज्या इच्छा आहेत, महत्वाकांक्षा आहेत, नाही मित्रांनो याला महत्वाकांक्षा म्हणता येणार नाही, याला म्हणतात षडयंत्र, लालच, मतलब. आणि हे असे मतलबी माणसं, हे स्वार्थी माणसं देशाचं, राज्याचं, शहराचं, त्या समाजाची वाताहत लावतात. आणि हा वाताहत लावण्याचा एक प्रयत्न करण्यात आला लेह लद्दाखमध्ये, जो काय आम आगडोंब उसळला, जाळण्याचा प्रयत्न केला. लेह लद्दाखमध्ये जी चार निरपराध व्यक्तींची हे झाली, म्हणजे मृत्युमुखी पडले आणि चाळीस लोक तिथे जखमी झाले. त्या चाळीस लोकांमध्ये वीस हे कोण होते? सुरक्षा दलाचे कर्मचारी होते. म्हणजे तुम्ही विचार करा नक्की काय चाललंय, नक्की काय घडते. म्हणजे नक्की झेंजीच्या नावावरती, जनरेशन झेडच्या नावावरती नक्की काय केलं जाते. आणि ह्याचीच हाक ह्या राहुल गांधींनी दिली होती झेनजी, ह्याचीच हाक ह्या अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा दिली होती आणि ह्याचीच हाक ह्या मोहम्मद युनिसनी सुद्धा दिली होती आणि ह्याचीच हाक कोणी दिली, कोणी दिली? सोनम वांगचुकनी. मग किती साम्यता आहे मित्रांनो, आहे की नाही? त्या झेंजींना आमंत्रित केलं आणि मग पेड झेंजीसुद्धा आले होते, जे नेपाळवरून सुद्धा आले होते, जे इतर राज्यामधून सुद्धा गेले होते, पेड पैसे देऊन झेंजी. लक्षात घ्या, आता जो पेड आहे, ज्याला पैसे मिळालेले आहेत, त्याला सांगितलेलं तो कार्य करणारच. मग तो काय करणार? आग लावणार, मोडतोड करणार, हत्या करणार, बरंच काय काय करणार, नाही का मित्रांनो? तीच घटना घडली. जसं नेपाळमध्ये पेड पैसे दिलेले झेंजी तिथे रस्त्यावर उतरले आणि तिथे त्याने आगा लावल्या, आगडोंब उसळवला, संसद जाळली. लक्षात घ्या, आणि महाकालच्या मंदिरामध्ये घुसून तिथे सुद्धा आगजनी करण्याचा प्रयत्न केला, आग लावण्याचा प्रयत्न केला, तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. आता सामान्य व्यक्ती ते करू शकते का? आपल्या देशाची वाताहत लावू शकते का? आपल्या घराची वाताहत लावू शकते का? हा प्रश्न मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा केलेला आहे. तुम्हाला काय वाटते? मग हे जे आंदोलक आहेत, आंदोलनजीवी आहेत, ते खरोखरच आपल्या देशाचं हित जाणतात का? त्या हितासाठी ते प्रयत्न करतायत का? समाजाच्या हितासाठी प्रयत्न करतायत का? उदाहरणं मी सांगितली. आता कोण कोण आहेत आंदोलनजीवी? शेतकऱ्यांच्या नावावरती आंदोलन झालं, आता मराठ्यांच्या नावावर सुद्धा आंदोलन झालं महाराष्ट्रामध्ये. आणि काय निष्पन्न झालं, काय वास्तव समोर आलं? हेच ते वास्तव आहे मित्र. हे वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हणालो, मला सुद्धा हे सोनम वांगचुक भेटले होते. कधी मी पण अण्णा टोपी घातली होती मला सुद्धा. त्यामुळे मी असं बोलू शकत नाही की ज्यांची ज्यांना भ्रमित केलेलं आहे, ज्यांची दिशाभूल केलेली आहे, ते चुकीच्या मार्गावर चालले आहेत. मी असं बोलू शकत नाही, मी त्यांच्यावरती आरोप लावू शकत नाही, कारण मी सुद्धा भरकटलो होतो, माझीही दिशाभूल झाली होती. पण वेळेवरती मी सावध झालो, मी स्वतःला समजून घेतलं, मी उमजून घेतलं. मला वेळेवरती काळ वेळ परिस्थितीनुसार ते समजलं, कारण का माझी बुद्धी जागेवर होती, मी बुद्धिभ्रष्ट नाही आहे. आणि आपण कधी वाहत जातो, कधी भरकटत जातो, ज्यावेळी आपली बुद्धी भ्रष्ट होते. दोन प्रकारे बुद्धी भ्रष्ट होते. एक प्रकार काय, तर आपल्या मनात गैरसमज निर्माण होतात, आणि दुसरा प्रकार काय आहे, तर आपल्या मनात लालच निर्माण होते. आता समजल्यास, माहिती पडल्यानंतर, आपली संभ्रम दूर झाल्यानंतर हे सर्व आपल्या मनात क्लिअर झालं की हे चुकीचं आहे. त्यानंतर सुद्धा आपण त्याच्या मागे जर धावत राहिलो तर आपण काय झालो, लालची झालो, मतलबी झालो, स्वार्थी झालो. आणि तो स्वार्थासाठी आपण धावतोय, ना की समाजासाठी, ना की देशासाठी, राष्ट्रासाठी. सरळ साधी गोष्ट आहे. मग आता तुम्ही ठरवा, तुम्हालाही असा एक सोनम वांगचुक आयुष्यात भेटेल आणि तो भेटून तुम्हाला दिशाभूल करेल आणि त्याची दिशाभूल होऊ नये त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. सोनम वांगचुक लक्षात आला का? माझ्या जीवनात सुद्धा येऊन गेला, तुमच्या जीवनात येऊन तुम्हाला सुद्धा टोपी घालू नये हीच माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. हेच ते वास्तव आहे. आता कोण कोण सम सोनम वांगचुक आहे त्याला समजून घेण्यासाठी डोकं शाबूत ठेवा, बुद्धी जाग्यावर ठेवा आणि जाग्यावर आल्यानंतर काय करा, योग्य मार्ग निवडा.
अन्यथा काय होणार? बुद्धिभ्रष्ट. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.